बटाट्याच्या भाजीचं सॅंडविच तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज आपण झणझणीत चटणी वापरून हे सॅंडविच कसं बनवायचं ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरुवातीला मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घालून मिक्सर फिरवून घेऊ. ग्रीन मसाला तयार झालेला आहे. कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कांदा घालून गोल्डन परतवून घेऊ. कांदा गोल्डन झालेला आहे. यामध्ये ग्रीन मसाला घालून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घेऊ, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. धनेजिरे पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. मीडियम साईजचे 6 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. मिक्स करून लो फ्लेमवरती झाकण ठेवून 2 मिनिट वाफवून घेऊ. मस्त टेस्टी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर लसूण, ड्राय रोस्ट जिरा पावडर, मीठ, लाल मिरची पावडर घालून मिक्सर फिरवून घेऊ. मस्त लसूणची चटणी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी पण थंड झालेली आहे. हे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे, यावरती बटर लावून घेऊ. आता यावरती लसूणची चटणी लावून घेऊ. भरपूर बटाट्याची भाजी पसरवून घेऊ. यावरती बटर लावलेला ब्रेड असा दाबून घ्यायचा, म्हणजे सॅंडविच भाजताना ब्रेड हलणार नाही. आता हे सॅंडविच भाजून घेऊ. यावरती बटर लावून लो फ्लेमवरती सॅंडविच क्रिस्पी भाजून घेऊ. या बाजूने पण बटर लावून सॅंडविच पलटवून घेऊ. तुम्ही हे सॅंडविच सॅंडविच मशीनमध्ये पण भाजून घेऊ शकता. गॅसचा फ्लेम हाय केला तर सॅंडविच करपतात आणि क्रिस्पी भाजल्या जात नाहीत, त्यामुळे गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने सॅंडविच मस्त क्रिस्पी भाजलेला आहे. गॅसचा फ्लेम बंद करून काढून घेऊ. आपण हे सॅंडविच सॉससोबत खाऊ शकतो किंवा यामध्ये आपण लसूणची चटणी लावलेली असल्यामुळे नुसतं खाल्लं तरी खूप टेस्टी आणि खमंग लागतं. मस्त टेस्टी क्रिस्पी खमंग सॅंडविच तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.